Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
संपूर्ण माहिती द्या.
बावधन पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील ध्रुव ग्लोबल स्कूल हे स्कू जे स्कूल आहे त्या स्कूलला आज सकाळी अम, शाळेमध्ये बॉम्ब ठेवला असल्याबाबतचा मेल प्राप्त झाला. त्या अनुषंगाने शाळेच्या अ, कॉल पोलीस स्टेशनला आला. पोलीस स्टेशनचे पथक व अ, बॉम्ब शोधक व नाशक पथक पिंपरी चिंचवडचे यांनी सदर शाळेची स कसून अ, तपासणी केली, परंतु त्यात कुठल्याही प्रकारे संशयित वस्तू आढळून आलेली नाही. अ, पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील अ, या संदर्भाने अ, तिथं बॉम्ब असल्याबाबतची कुठली अद्याप माहिती नाही.
सर, शाळेतले विद्यार्थी आणि शिक्षकवृंदांना भीतीच्या वातावरणात आहेत, त्यांच्यासाठी काय आवाहन कराल?
अ, सर्वांना आव्हान आहे की अ, पूर्ण शाळा जी आहे ती कसून तपासणी झालेली आहे बॉम्ब शोधक व नाशक पथकाद्वारे आणि कुठल्याही प्रकारे संशयित अ, वस्तू त्या ठिकाणी आढळलेली नाही आहे, तरी आपण अ, निश्चिंत राहावं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.